नंतर पाहूयात पुढची बातमी. पुणे शहरातील पाच पैकी तीन गुइलेन बॅरेचे रुग्ण असल्याची पुष्टी करण्यात आली आहे. पुण्यातील विविध रुग्णालयातील चोवीस पैकी पाच हे पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतले आहेत. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतले असलेल्या रुग्णांवर रुग्णालयामध्ये उपचार देखील केले जात आहेत. तीन रुग्णांना गुइलेन बॅरे असल्याची पुष्टी झाली असून परंतु बाकी दोन रुग्णांचा अहवाल अजूनही प्रतीक्षेत आहे. तर एन I V कडून पुढच्या दोन दिवसात अहवाल दिला जाणार आहे. या संदर्भात रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देतील. रेवती, सध्याचे अपडेट काय कळतायत या आजारासंदर्भातले आणि पुण्यामध्ये नेमके किती रुग्ण आहेत, डॉक्टरांकडून कशी खबरदारी घेण्याचं आवाहन केलं जात आहे?
नक्कीच वर्षा, आपण जसं उल्लेख केला की सध्या पुणे शहरात जवळपास चोवीस रुग्ण हे ग्युलेन बॅरेचे आढळून आलेले आहेत आणि त्यांच्यावरती उपचार हा सुरू सध्या चालू आहे.
हम्म हम्म
आत्ताची लेटेस्ट अपडेट आणि माहिती अशी आहे की जे पुणे शहरात जे चोवीस रुग्ण जे उपचार घेत आहेत विविध रुग्णालयांमध्ये, ते रुग्ण खरं तर पुण्याच्या बाहेरून आलेले आहेत आणि पुणे शहरातल्या हद्दीतले जे सगळे रुग्ण आहेत ते जवळपास पाच ते सहा आहेत आणि त्या रुग्णांची पुष्टी ही आता पुणे महानगरपालिकाकडनं करण्यात आलेली आहे.
हम्म
जे पाच रुग्ण पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतले आहेत ते त्याच्यापैकी तीन रुग्ण जे आहेत त्याची पुष्टी झालेली आहे की त्यांना ग्युलेन बॅरे सिंड्रोम जो एक न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे त्याची पुष्टी ही पुणे महानगरपालिकेकडनं करण्यात आलेली आहे आणि दोन जणांचा अहवाल सध्या प्रतीक्षेत आहे. खरं तर एन I V Pune महानगरपालिकेचे अधिकारी, राज्य सरकारचे काही आरोग्य विभागाचे अधिकारी आणि बी जे मेडिकल कॉलेजचे काही जे अधिकारी आहेत त्या अशा सगळ्यांची मिळून एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि ती समिती सध्या एकदम तीव्र गतीने पुणे शहरात या सगळ्याचं ऑडिट करते आणि या सगळ्याचा अहवाल त्यांच्याकडे ते प्राप्त करून घे घेत आहेत. खरं तर एन I व्हीकडे आत्ता सध्या पाण्याचे नमुने, दूषित अन्नाचे नमुने किंवा विविध परिसरातले अन्नाचे नमुने हे त्यांच्याकडे पाठवण्यात आलेले आहेत. कारण जसं पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य प्रमुख नीना बोराडे यांनी सांगितलं की ह्याचं या रोगाचे कारण विविध आहेत आणि त्यातील सगळ्यात मुख्य दोन कारण म्हणजे दुष्य दूषित झालेलं पाणी आणि दूषित झालेलं अन्न, तर त्याचे नमुने हे सध्या एन I व्हीकडे पाठवण्या पाठवण्यात आलेले आहेत आणि पुढच्या दोन दिवसात त्याचा अहवाल पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला प्राप्त होणार आहेत. खरं तर जर आपण नीट या अहवालाकडे बघितलं, जो पहिला अहवाल आलेला आहे तर त्या अहवालामध्ये जवळपास जे जास्तीत जास्त रुग्ण आढळून आलेले आहेत ते पुण्यातील सिंहगड रोड परिसर ते खडकवासला परिसर या पट्ट्यातले आढळून आलेले आहेत. कारण तिकडे असं म्हटलं जातं किंवा अशी शक्यता वर्तवली जात आहे वर्षा की जे दूषित पाणी आहे त्यामुळे हा संसर्ग त्यांना हा रोग खरं तर त्यांना झालेला आहे. आत्ता सध्याची अशी देखील माहिती समोर येत आहे की पुण्यातलं जे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आहे तिकडे सर्वाधिक रुग्ण हे आता ते तिथे औषधोपचार घेत आहेत. जवळपास सतरा रुग्ण तिकडे आता रुग्णालयात दाखल झालेले आहेत आणि त्यातील आठ रुग्ण हे आता व्हेंटिलेटरवरती आहेत. सिरियस म्हणजे त्यांची तब्येत गंभीर झाली म्हणजे नक्की काय झालं की त्यांना आता श्वसनाचा देखील त्रास होत आहे. आणि जे N D T V मराठीने सकाळी माहिती दिली होती, कॅम्प कॅम्पो बॅक्टेरिया जेजुनी नावाचा जो बॅक्टेरिया आहे तो देखील त्या या रुग्णांमध्ये ज्यांची परिस्थिती थोडीफार गंभीर झालेली आहे त्यांच्यात आढळून आलेला आहे आणि पोटाचा संसर्ग देखील त्यांच्यामध्ये आढळून आलेला आहे. सध्या खरं तर डॉक्टर एकच आवाहन करतायत प्रत्येक पुणेकरांना की कुठेही बाहेर खाऊ नये, कुठल्याही अशा उघड्या ठिकाणचं अन्न प्राशन करू नये आणि तसंच पाणी जे आहे ते उकळून प्यावं, कारण जो मुख्य स्रोत आहे पुणेकरांना पाणी देण्याचा तो म्हणजे खडकवासला धरण. तिकडनंच जे पाणी येत आहे तिकडचं थोडंफार जे पाणी दूषित झालेलं आहे किंवा जी भेसळ झालेली आहे, जी प्रक्रिया न केलेलं पाणी जे मिसळण्यात आलेलं आहे या स्तोत्रांमध्ये, त्यामुळे खरं तर हा आजार थोडासा पसरत आहे. तर आता पुणेकरांना फक्त एकच आवाहन करतात डॉक्टर की तुम्ही पाणी उकळून प्या आणि जास्तीत जास्त घरातलं अन्न, शिजवलेलं अन्न, व्यवस्थित शिजवलेलं अन्न हे आता सध्या प्राशन करणं महत्त्वाचं आहे. वर्षा.
निश्चितच रेवती, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू.